नमस्कार. रविराज खूपच हादरलेले असतात. आपली स्वतःची मुलगी आपल्याशी खोटं बोलली या गोष्टीवरती त्यांचा विश्वासच बसत नसतो. रविराज म्हणत असतात, तन्वी एवढं खोटं बोलू शकते मला वाटतच नाही. तन्वी खरंच आमची मुलगी आहे ना? म्हणजे तन्वीमध्ये प्रतिमाचे कोणतेच गुण नाही आहेत. पण खरं सांगायचं तर तन्वी जे काही वागते ते चुकीचं वागत होती. मला तिने फसवलं. असं कसं काय वागू शकते? तेवढ्यात प्रतिमा रविराजजवळ आलेली असते. तेव्हा लगेच रविराज प्रतिमाला बोलतात, प्रतिमा हरलो मी, हरलो. प्रतिमा मी आज खूपच हरलो. माझ्या मुलीनेच मला तोंडघशी आपटलं. सगळं सत्य माहिती असूनसुद्धा तिने सत्य लपवलं होतं. प्रतिमा काय करू मी? आता तर मी माझ्या मुलीला सोडवूसुद्धा शकत नाही, कारण माझ्या मुलीने स्वतःची लायकी दाखवली आहे. काय करावं तेच कळत नाही मला. प्रतिमा अगं बोल ना गं. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, काय बोलू मी? काहीच राहिलं नाही बोलण्यासारखं. खरं सांगायचं तर सर्वच संपलंय. मला खूप काळजी वाटते, एवढी काळजी वाटते की मी सांगू शकत नाही. आता सगळं संपल्यातच जमा आहे. पण मला शांत राहून चालणार नाही. मला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. पण तो निर्णय कसा घेऊ तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र प्रतिमा बोलते, अहो शांत व्हा तुम्ही. रविराज तुम्ही असा का त्रास करून घेताय स्वतःला? रविराज प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा, कारण रविराज तुम्ही असं वागलेलं मला अजिबात आवडणार नाही. तेव्हा लगेच रविराज बोलतात, मग काय करू मी? एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, कितीही काही झालं तरीसुद्धा आता मी माझ्या मुलीला सोडवू शकत नाही. एक वकील असूनसुद्धा काय फायदा? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, वकील असूनसुद्धा काय फायदा म्हणजे? रविराज तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एकही केस लढला चुकीची लढला नाहीत. तुम्ही कायम सत्याच्या बाजूने लढलात आणि आजसुद्धा तुमच्या सत्याचाच विजय झालाय. तुमची मुलगी तुमच्याशी खोटं बोलली रविराज, त्यात तुमची काय चूक? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, ते काही असलं तरीसुद्धा आज मात्र मी पूर्णपणे हरलो. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, रविराज तुम्ही स्वतःला असं कोचत राहणार आहात का? तेव्हा रविराज स्वतःचं डोकं आपटून घेत असतात. तेव्हा प्रतिमा म्हणत असते, रविराज थांबा थांबा, हे काय करताय तुम्ही? रविराज तुमचं हे वागणं मला पटतच नाही आहे. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, एक मिनिट, काय चाललंय तुमचं? मुळात मला तुमच्या या वागण्याशी अजिबात काही देणं घेणं नाही. रविराजच्या डोक्यातून रक्त येत असतं, ते काय बरळतायत हे त्यांनाच समजत नसतं. तेवढ्यात मात्र रविराज बेशुद्ध पडतात. तेवढ्यात प्रतिमाच्या मोबाईलवरती सायलीचा फोन आलेला असतो.
लगेच प्रतिमा तो फोन उचलते आणि मोठ्याने ओरडते, रविराज, रविराज अहो उठा ना. त्यावेळेला सायली किंचाळते. सायली मोठ्याने बोलते, काय झालंय? आणि सायली बेशुद्ध होऊन पडते. त्याच वेळेला अर्जुन प्रतिमा आत्याचा फोन घेतो आणि म्हणतो, प्रतिमा आत्या काय झालंय, काय झालंय? तेव्हा मात्र प्रतिमा काहीच बोलत नसते, ती फक्त रविराज रविराज अशी ओरडत असते. तेव्हा मात्र अर्जुन सायलीच्या डोळ्यावर पाणी मारतो आणि संपूर्ण सुभेदार कुटुंबाला बोलतो, आपल्याला लवकरात लवकर सिनियरच्या घरी गेलं पाहिजे. आपण जोपर्यंत सिनियरच्या घरी जात नाही तोपर्यंत आपण शांत बसू शकत नाही. मला आता या गोष्टीमध्ये पडायचं नाही, प्लीज प्लीज आपण इथून गेलं पाहिजे. त्यावेळेला मात्र सगळेजण तिथून गेलेले असतात. इकडे प्रतिमाने रविराजच्या डोक्याला बँडेज लावलेलं असतं. रविराज शुद्धीवर आलेले असतात. जेव्हा हॉलमध्ये सर्वजण सुभेदार कुटुंब येतात तेव्हा पूर्णाजी जोरात किंचाळते, रविराज रविराज काय झालं तुम्हाला, हे कसं लागलं? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, पूर्णाई पूर्णाई शांत शांत हो, उगा स्वतःला त्रास करून घेऊ नका पूर्णाई, तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कशी शांत होऊ मी, अहो तुम्हाला किती लागलंय, हे काय झालं सांगाल का मला? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, काही नाही, स्वतःची लेक जेलमध्ये गेली म्हणून स्वतःला शिक्षा करून घेतली, बाकी काहीच झालेलं नाही. खरं तर आता सर्वच संपलंय. खरं तर या माणसाला कसं समजवायचं तेच कळत नाही. मुळात ज्या मुलीसाठी स्वतःचं डोकं आपटून घेतलं ती मुलगी त्या लायकीची तरी आहे का, याचा तरी या विचार या माणसाने करावा ना. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज त्रास आम्हाला सुद्धा झालाय, आम्हाला किती त्रास झालाय आम्ही सांगू शकत नाही. रविराज तुम्ही काय विचार करताय मला कळतंय, किती काही झालं तरी पोटचा गोळा आहे. त्यावेळेला सायली म्हणते, रविराज सर पोटचा गोळा जरी असले तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रियाने जे काही केलंय ते चुकीचं केलंय. लहानाचं मोठं ज्या माणसाने केलं त्या माणसावरती नको ते आरोप केले, त्या माणसाला मुद्दामून एवढी वर्ष जेलमध्ये टाकलं, ती मुलगी तुमचा विचार कसा करणार तुम्हीच सांगा. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, रविराज सायली बोलते त्याच्यामध्ये पॉईंट आहे, रविराज प्लीज विचार करा तुम्ही काय वागता या गोष्टीचा. मुळात रविराज तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, पुरे आता विषयच समाप्त. खरं सांगायचं तर यापुढे तन्वी माझ्यासाठी कायमची मेली, ती माझ्यासाठी कधीच पुन्हा माझी मुलगी नसणार. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सिनियर अगदी योग्य निर्णय. ज्या मुलीने आपला विश्वासघात केला, आपल्याला तोंडघशी पडलं, त्या मुलीला आपण आठवून स्वतःला त्रास करून घ्यायची गरजच नाही. तेव्हा लगेच रविराज बोलतात, अर्जुन तू अगदी योग्य बोलतोस. अर्जुन, मला तुझं म्हणणं अगदी पटतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की अर्जुन, शेवटी कितीही झालं तरी पोटचा गोळा आहे तो माझ्या. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, रविराज खरं सांगू का, मला ती मुलगी आपली कधी वाटलीच नाही. तेव्हा लगेच रविराज बोलतात, काय बोलतेस तू प्रतिमा, कितीही काही झालं तरी ती मुलगी आपली आहे. तेव्हा लगेच प्रतिमा असं बोलताच रविराज म्हणतात, हो, एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीसुद्धा मी आता तिचा विचार करणार नाही. तेव्हा लगेच रविराजला प्रतिमा बोलते, रविराज माझीसुद्धा इच्छा आहे तुम्ही तिचा विचार करू नये, कारण मला तिच्याबद्दल काहीच सहानुभूती राहिली नाही. तेव्हा सायली बोलते, रविराज काका आज जे काही वागलात ना ते शेवटचं, पुन्हा असं वागायचं नाही. रविराज काका एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी स्वतःसाठी जगायचं, प्रतिमा आत्यासाठी जगायचं. राहिला तन्वीचा प्रश्न, तर तन्वी तिचं आयुष्य कसं जगायचं ती ती बघेल. तुम्ही तिच्यावरती चांगलेच संस्कार केलेत ना, तुम्हाला जर का तिने सर्व सांगितलं असतं तर कदाचित आता या गोष्टी घडल्याच नसत्या. खरं सांगायचं तर मलाच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. प्रियाने जर का तुम्हाला सांगितलं असतं तर कदाचित आपण तिला वाचवू शकलो असतो, पण प्रिया ज्या पद्धतीने मधुभाऊंशी वागली त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. आता तिने 7 वर्ष तरी शिक्षा भोगावी अशी माझी इच्छाच आहे. तेव्हा मात्र रविराज खूपच चिंतेत असतात. रविराज स्वतःशीच म्हणतात, काय करू मी, मी तर अगदी द्विअवस्थेत झालोय, पण लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे, स्वतःला यातून बाहेर काढलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज कायमचे तन्वीला विसरतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.